सांगली–मिरज–कुपवाड शहर महानगरपालिकेने मालमत्ता कराच्या थकबाकीदारांविरोधात अत्यंत कठोर कारवाईचा निर्णय घेतला आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून संपूर्ण महापालिका क्षेत्रात विशेष वसुली आणि जप्ती मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेत विशेषतः थकबाकी असलेल्या वाणिज्य मालमत्तांवर थेट जप्तीची कारवाई करण्यात येणार असून कोणत्याही प्रकारची सवलत दिली जाणार नसल्याचं महापालिका प्रशासनाने स्पष्ट केले आहे. विशेष पथकांची नियुक्ती, थेट वरिष्ठ नियंत्रण. या विशेष मोहिमेसाठी शहर आणि प्रभाग समिती निहाय तीन स्वतंत्र विशेष पथके गठीत करण्यात आलेली आहेत. ही पथके आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्तांच्या थेट नियंत्रणाखाली कार्यरत राहणार आहेत. प्रत्येक पथकात कर अधीक्षक, वॉरंट अधिकारी, आवश्यक सहाय्यक कर्मचारी यांचा समावेश असून दररोज किमान पंचवीस मालमत्तांवर कारवाई करण्याचे उद्दिष्ट प्रत्येक पथकास देण्यात आले आहे. कारवाईचे प्रमुख निकष: वाणिज्य मालमत्तांना प्राधान्य. ज्या व्यावसायिक मालमत्ताधारकांना वारंवार सूचना देऊनही कर भरलेला नाही, अशा मालमत्तांवर जागेवरच जप्ती करून सील लावण्यात येईल. निवडणूक कामासोबत समांतर वसुली. सध्या सुरू असलेल्या निवडणूक विषयक कामकाजासोबतच संबंधित अधिकारी आणि कर्मचारी ही वसुली मोहीम राबवणार आहेत. कठोर कायदेशीर उपाय. गरज भासल्यास थकबाकीदार मालमत्तांचा लिलाव करण्याची कार्यवाही देखील राबवण्यात येणार आहे. महापालिका आयुक्तांचे स्पष्ट आवाहन. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की नवीन वर्षात जप्तीची कारवाई आणि नामुष्की टाळण्यासाठी नागरिकांनी आपली थकीत मालमत्ता कर त्वरित भरावा. सर्व थकबाकीदारांविरोधात कोणत्याही दबावाशिवाय ही मोहीम राबवण्यात येईल. तसेच कामात हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. नागरिकांसाठी महे एक नवीन सूचना, महत्त्वाची सूचना. जप्तीची कारवाई टाळण्यासाठी नागरिकांनी महापालिकेच्या नागरिक सुविधा केंद्रावर किंवा ऑनलाईन पद्धतीने आपला थकीत मालमत्ता कर त्वरित भरून पावती जवळ ठेवावी, असे आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे.